माझं नाव सौ छाया बंडेश वाघ. मी लोकनियुक्त सरपंच रांजणी. मला काल जे बोलले पेव्हिंग ब्लॉक बद्दल, मला फक्त एवढंच सांगायचंय की हे मंदिर हे आमच्या म्हणजे गावातील सर्व लोकांनी लोकप्रतिनिधीमधून म्हणजे पैसे निधी करून म्हणजे हे मंदिराचं काम केलेलं आहे. त्यामुळं असं काही टीका करू नका आणि ह्या मंदिरावर तुम्ही काही राजकारण करू नका, एवढंच सांगते.
माझं नाव भानुदास रामदास वाघ, माजी उपसरपंच रांजणी. मी काल युट्यूबला एक त्यांचे व्हिडिओ पाहिला. ते आमचे माजी सरपंच भगवान शेठ वाघ हे म्हणले, जर साहेब निवडून नाही आले तर तालुका 5 वर्ष मागं जाईल. तर मी त्यांना सांगायचे, तालुका 5 वर्ष मागं जाईल, पण तुम्ही 2017ला राष्ट्रवादीत आले, 19ला साहेबांना पहिल्यांदा मतदान केले आणि तुम्ही साहेबांना किती ओळखलं? तुम्ही 5 वर्ष सरपंच असताना किती वेळा साहेबांकडे गेले आणि तुम्हाला किती निधी मंजूर झाला? आमच्या काळात एकच रस्ता मंजूर झाला. जवळजवळ आमची ज्या त्या टायमिंगला हे होतं, आश्वासन होतं गावाला का आम्ही सगळे रस्ते डांबरीकरण करू. मग सरपंचांनी सांगितलं पाहिजे, आम्ही किती वेळा साहेबांकडे गेलो आणि साहेबांनी किती वेळा तुम्हाला भेट दिली? एकदा भेट झाली नाही. आमच्या लेटरचं पॅड एवढं भरून भरलंय पूर्ण फाईलनी का एक एवढी रांजणी गाव जवळजवळ साहेबांना दोन म्हणजे 30 वर्ष साहेबांना दरवेळेला मताधिक्य देते, पण एकच रस्ता डांबरीकरण झालाय. साहेबांना ते म्हणणं आहे का तुम्ही म्हणता विकास झाला, पण विकास कुठे झाला हे दाखवा आणि मग रांजणी गावात येऊन सांगा का आम्ही रांजणी गावात एवढा विकास केला. दुसरं एक आहे, दवाखान्यात
सरपंच कामाचा पाठपुरावा करत नव्हते का पाठपुरावा?
सरपंच गेले का सरपंचाला साहेब भेटत नव्हते. म्हणले साहेब भेटले नाही आम्हाला, पूजनमध्ये कागदपत्र आलो परत मागं. मग साहेबांना जर हे भेटत नव्हते तर आता साहेबांचा पुळका काय यांना? हा?
सरपंच कोणत्या पक्षात काम करत होते?
पहिले 2017ला सेनेचे होते ते. 2017ला ग्रामपंचायत इलेक्शन लागले, त्यांना राष्ट्रवादीत घेतलं आणि आम्ही निवडून आणलं त्यांना. निवडून आल्यानंतर 2019ला पहिल्यांदा त्यांनी साहेबांना मतदान केलं. पण साहेबांना 2019ला मतदान केलं, यांची साहेबांबरोबर जेवढी वट होती तर मग हे रस्त्याचे कामं झाली का नाही? हा, साहेबांनी 10 वर्ष पडली आमचा दवाखाना मंजूर केला, तेव्हा 1.25 कोटीचा दवाखाना मंजूर झाला होता आणि दवाखाना उभारताना 3 कोटी खर्च झाला. तर निधी कोणाचा होता? सर्वसामान्यांचा निधी गेला. 10 दोन म्हणजे 10 वर्षापूर्वी दवाखाना झाला असता तर ते आता दवाखाना चालू झाला असता. 2 वर्ष झाले दवाखाना उभा आहे, टाळा लावून आहे. आता मी सांगतो, जर मुख्यमंत्र्यांनी एवढ्या हे केल्या, भरत्या केल्या, मेगा भरती झाली म्हणले, मग आरोग्याची मेगा भरती का नाही झाली? आरोग्याची मेगा भरती व्हायला पाहिजे. एवढे दवाखाने बंद आहेत. मी अवसरीचा दवाखाना जाऊन बघा, 7 वर्ष झाले अवसरीचा दवाखाना बंद आहे. आरोग्यासाठी तुम्ही कधी बोलले का? हा, आता डिंबा धरण, बोगदा याच्यासाठीच फक्त बोलत आहेत, शेतकऱ्यांसाठी कधी बोलले? हा, एवढी निर्यात बंदी झाली साहेबांना एवढे मला वाटतं प्रत्येक वेळेला मंत्रीपद आहे, 25 वर्ष मंत्रीपद आहे, 25 वर्षात तुम्हाला शेतकऱ्यांचा कधीच पुळका नाही आला. आता या 5 वर्षात तुम्ही नुसतं मग 10 वर्ष नुसतं मंत्रीपदच घेता का? हा, तालुक्यात बघा काय चाललंय, परिस्थिती काय, तरुण वर्ग काय करतोय?
तुमचे ब्लॉक स्वखर्चातून बसवलेत का निधीतून
फ्लेविंग ब्लॉकचा असा विषय होता, आमचं कलसाचं हे चालू होतं कार्यक्रम, साहेब आले, साहेब म्हणले मी तुम्हाला आतापर्यंत कुठे निधी दिला नाही, तुम्हाला निधी देतो म्हणून म्हणले स्वखर्चातून आम्ही ब्लॉक बसून देतो, तेव्हा काय ते 5 लाख 7 लाख खर्च येईल तो मी करतो म्हणले, पण तो खर्च झाला. त्यानंतर आता त्या दिवशी असा विषय झाला का ते म्हणले इथं साहेबांविरुद्ध येऊन बोलले, मग त्यांचं काय हे इथं बोलायचं काय राईटच नव्हता, राईट नव्हता, मग त्यांनी जागा साहेबांनी खरेदी केली का, गावची जागा आहे. आणि दुसरा एक विषय आहे का ज्या टायमिंगला ब दर्जा प्राप्त झाला, जवळजवळ इथं अध्यक्ष असतील 7 ते 8 वर्ष झाले क दर्जा प्राप्त झाला आहे मंदिराला, क दर्जातून 34 लाख रुपये आलेत. मी शेजारच्या गावांमध्ये आता फिरतोय तर जुन्नरच्या 7 मंदिरांना ब दर्जा झाला आणि 1-1 कोटी 5 वर्षाला येतात. प्रत्येक वेळेला आराखडा होतोय, आपल्या तालुक्याचाच आराखडा कधी झाला नाही. मी त्या आता अधिकाऱ्याचं नाव नाही घेत, अधिकाऱ्यांना मी दरवर्षी पाठपुरावा करतोय, तर ते म्हणले आपल्या गाव तालुक्याचा कधीच आराखडा होत नाही मंदिरासाठी. साहेब काय म्हणतात, मंदिराला देऊ नका, दुसऱ्या विकास कामाला द्या. पण दुसरी विकास कामं कोणती केली? तुम्ही काय सांगताय डिंबा धरण हे केलं ते केलं. मग मी तुम्हाला सांगतो, आम्ही रांजणी गावातून बऱ्याच वेळा त्यांना लेटर दिले का आम्हाला जशी घोड नदीला कायम धार चालू असते, एक ढापा चालू असतो कायम पाणी, ते कारखान्याला जातोय. मग इकडून मीना नदीतून का होत नाही? ही 4 गावं दरवेळेला प्रॉब्लेम येतोय. पाणी इकडून थोडं चालू केलं तरी ते कारखान्याला जाऊ शकतं का नाही? जाऊ शकत. मी त्यांना प्रत्येक वेळेला म्हणजे पुढाऱ्यांना सांगितले आणि त्यांना लेटर दिले. मी एकदा जिल्हा परिषदेमध्ये गेलो होतो, उपाध्यक्ष आपलेच आहेत, उपाध्यक्षांना भेटायला गेलो, लेटर घेऊन गेलो रस्त्यांचे, ते म्हणले तुम्ही सचिन भाऊला का नाही आणलं? मग आम्ही त्यांना म्हणलं आम्हाला तुम्ही ओळखलं नाही का? ते मला ओळखलं तरी पण सदस्य पाव होता. मग सदस्य पाव होता, जर तुम्हाला प्रत्येक वेळेला मध्यस्थी पाहिजे असेल तर मग आम्ही तुमच्याकडे का तुम्हाला मतदान करायचं? हा का मतदान करायचं हा मला त्यांना प्रश्न आहे. आणि आराखड्याचं सांगतो, आता काल एक आणि त्याच युट्यूब मध्ये काय विषय घेतला होता, कोरथनला एवढी सुधारणा झाली, इकडे थापलिंगला नाही झाली, नरशाला का झाली नाही? मग त्यांना तोच विषय आहे का त्या गायकवाड साहेब अध्यक्ष आहे तिथं, ॲडव्होकेट गायकवाड साहेब अध्यक्ष आहे त्या ट्रस्टचे, तर त्यांना मी भेटलो होतो, तर ते काय म्हणले आम्हाला दर आराखड्याला 1 कोटीच्या वर निधी येतोय. आता आण्याचं इथले बघा माऊलीचं किती झालं, जुन्नरमध्ये जवळजवळ 7 मंदिरांना कोटीच्या वर निधी आहे आणि आपल्याला 7 वर्षात फक्त 32 लाख रुपये आले, त्याचे 3-3 लाख द्या, 4 लाख द्या असं केले, म्हणजे एकही काम नीट नाही केलेलं.
मागील वेळेस लोकसभेला असेल किंवा विधानसभेला असेल, तुम्ही कुणाचे कार्यकर्ते होते, कुणाचा प्रचार करत होते?
लोकसभेला आम्ही amol kolhe प्रचार केला, विधानसभेला वळसे पाटलांचा प्रचार केला. आम्ही सांगतो 2004 पासून मी मतदानाचा मला हक्क आलाय, 4 वर्ष 2004 पासून म्हणजे आतापर्यंत 4 वेळा वळसे पाटलांना मतदान केले. पण आम्ही ज्या टायमिंगला त्यांना भेटायला जातो कधीच भेटले नाहीत. जर पूजेला गेलो ते असले, बाहेर उभा असलो, साहेबांना पुढच्या गावाला जायचे, तुमचं काय असेल ते मागणी द्या, साहेब निघून गेले. का विचारलं नाही तुम्ही का आले तर काय काय तुम्हाला अडचण आहे?
आतापर्यंत
सर्वसामान्य माणसांना साहेब वेळ देत नाही असं.
सर्वसामान्य माणसाला वेळ देत नाही. साहेबांना फक्त माणूस मध्यस्थी पाहिजे, मध्यस्थी असल्याशिवाय साहेब भेटत नाहीत. प्रत्येक वेळेला असं झालंय. मी उपसरपंच असताना किती वेळा तरी साहेबांपाशी गेलोय तर साहेबांची माझी गाठ झाली नाही. आणि त्यांचे काल नेते आम्हाला भेटले, ते एक गावात फिरत आहेत आपल्या, ते मला भेटले आणि ते ना म्हणतात ते शेजारचे आपल्या गावचे माणूस होता, तो म्हणला आम्हाला मतदान करा. पण जो माणूस इथं फिरतोय, मी या गावाचं 5 वर्ष प्रतिनिधित्व केले, माहिती नसलं तरी पण त्या माणसाने बोलायला पाहिजे होतं का नाही? त्या माणूस नुसता असा मान घालत याला ओळखलं नाही असल्यासारखं केले. म्हणजे जर एखादा जर आम्ही प्रतिनिधित्व करतो आणि सामान्य माणसाला हे काय बोलणार आहे?
मीना नदीच्या पाणी प्रश्नावर तुमची मुलाखत झाली का सरांची?
नाही, पाणी प्रश्नावर मुलाखत नाही झाली. मुलाखतीसाठी बरेच जण त्यांच्याकडे गेले होते. त्यावेळेस ते म्हणले ठीक आहे. मला वाटतं निकम साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला होता. निकम साहेब ज्या टायमिंगला कुकडी पाटबंधाऱ्याचे संचालक झाले त्या टायमिंगला जवळजवळ मला वाटतं 4 वर्ष झाले असतील त्या टायमिंगला ते झाले. तेव्हा पाण्याचा प्रश्न आमचा मिटलाय. नदी आटली का लगेच पाणी यायचं. त्याच्या आधी नदी आटली का महिन्यानी आम्हाला प्रत्येक वेळेला पाठपुरावा करायचा, पाणी ते आमचं माल झाला त्यात त्या टायमिंगला पाणी येत नव्हतं. ज्या टायमिंगला प्रकल्प पोट बांधाऱ्याचे संचालक चेअरमन झाले त्या टायमिंगला पाणी रेग्युलर यायला लागलं. म्हणजे एवढं सर्वसामान्यांचं पाण्याचा प्रश्न पण इथं उपलब्ध आहे.
गणेश महादेव भोर. माझं एकच म्हणणं आहे की ही गावातली सर्व व्यक्ती एकच आहेत. या व्यक्तींनी राजकारणाचा विषय न घेता, हे वातावरण दूषित न करता सर्वांनी एकत्र राहून आणि मंदिराचा तर कुठल्याच गोष्टीसाठी वापर करू नका, राजकारणासाठी तर करूच नका, जेणेकरून हे वातावरण दूषित होईल. आणि हे जे चाललंय ना ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने करू द्या, आम्ही आमच्या पद्धतीने करतो. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही. आणि मी माझ्या बैलगाडा युवक आणि युवकांच्या वतीने निकम साहेबांना माझा पाठिंबा राहील.
नमस्कार, माझं नाव किरण धर्मराज वाघ. मी युट्यूबवरती एक लिंक पाहिली, त्याच्यावरती व्हिडिओ पाहिला. आमच्या गावातल्या एका व्यक्तीने बाईट दिली की ह्या ब्लॉक हे नामदार साहेबांनी आम्हाला मंजूर करून दिले, मंदिराच्या समोर ब्लॉक बसवून दिले आणि त्याच्यावरती आताचे विद्यमान खासदार येऊन त्यांच्यावर टीका करतात. तर मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, जर त्या नामदार साहेबांनी जर हे ब्लॉक बसवून दिले तर मग आमच्यासारख्या विरोधक कार्यकर्त्यांनी इथून उभं राहायचंच नाही का? आम्ही इथून बोलायचंच नाही का? मग ही जागा काय नामदार साहेबांच्या मालकीची झाली का? जर असं असेल हे तर त्यांनी जाहीर करावं. आणि माझ्या माहितीनुसार हे ब्लॉक हे कालशारोहणाचा कार्यक्रम होता त्यावेळेस नामदार साहेब स्वतः इथं आले होते आणि त्यांनी त्यावेळेस जाहीर केलं होतं की मी आतापर्यंत कुठल्याच मंदिराला स्वखर्चातून मी निधी दिला नाही आतापर्यंत, आणि मी ह्या मंदिरासाठी ब्लॉक हे स्वखर्चातून देतो. पण मिळालेल्या माहितीनुसार आमच्याकडे पुरावे आहेत, मिळालेल्या माहितीनुसार हे शासकीय निधीतून हे ब्लॉक बसवून दिलेले आहेत, आमदार निधीतून पैसे आलेत.
आमदार निधीतून पैसे आलेले आहेत. हे पण व्हॉट्सअपवर
दुसरा मला एक मुद्दा असा मांडायचा आहे की उद्या ते म्हणले की इथे येऊन आत्ताच्या विद्यमान खासदारांनी नामदार साहेबांवर टीका केली, उद्या तुम्ही आमच्या गावच्या स्मशानभूमीला निधी टाकाल, मग विरोधकांच्या कोणच्या घरी दुःख घटना आली त्यांनी ते नेऊन मग जाळायचं नाही का विरोधकांनी? तर माझा हा मुद्दा आहे की जर ही त्यांच्या स्वतःच्या मालकीची झाली का ब्लॉक, असं मला या ठिकाणी सांगायचंय. मंदिराच्या बाबतीत 1 रुपया देणारा आणि 10 करोड रुपये देणारा हा देणगीदार सारखाच आहे. त्याच्यामुळे कुणी इथं मालकी दाखवायचा प्रयत्न करू नये, हे माझं संबंधितांना सांगणं आहे.
आपलं
आणि रांजणीचं मंदिर हे
थांब थांब थांब, एक एक मुद्दा होता.
आमचं रांजणीचं मंदिर, इथं नरसिंह महाराजांची स्वयंभू मूर्ती आहे. हे सगळं मंदिर 3.5 कोटी रुपयाचं गावकऱ्यांनी खर्च करून बांधलेले आहे. हा गावकऱ्यांचा आमच्या सगळ्यांचा स्वाभिमान आहे. आणि जर इथं येऊन कोणीतरी म्हणत असेल का 5 लाखाचे ब्लॉक दिले, 10 लाखाचे ब्लॉक दिले, ते रांजणीकर कोणी त्यांच्या दारात गेलं नव्हतं. ते आमच्या इथं आले होते लोकसभेच्या होणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आले, म्हटले तुम्हाला इथं आम्ही ब्लॉक देतो. आढळराव दादांच्या प्रचारार्थ ते इथे आले होते. त्यांना कोणी रांजणीला बोलवलं नव्हतं, काय नव्हतं. आमचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम चालू होता त्यावेळेस त्यांनी ते इथं मंजूर केले. आणि असं सांगितलं होतं का स्वनिधीतून मी पहिल्यांदा कुठंतरी काय म्हणतात त्याला धार्मिक स्थळाला पैसे देतोय. तर आता माहितीप्रमाणे असं कळतंय का महाराष्ट्र शासन हे बा PWD आणि इथं आमदार निधीतून 12.5 लाख रुपये पेविंग ब्लॉक बसवणे, तर तो त्याबद्दल काय आमचा मुद्दा नाहीये. पण हे जे जे ब्लॉक बद्दल जे बोललेत त्यांना समजायला पाहिजे का रांजणीचं मंदिर हे त्यांचा स्वाभिमान आहे, त्यांनी लोकवर्गणीतून बांधले. आणि जर तुम्ही याचा वापर प्रचारासाठी करत असेल म्हणजे ते त्यांचे लाभार्थी, ते शरद बँकेचे कर्मचारी आहेत आणि गळ्यात माळ आणि पोटात कळा अशी त्यांची अवस्था झालेली आहे. त्यांनी हा उद्योग थांबवावा ही माझी त्यांना नम्र विनंती.
तुम्ही आतापर्यंत जो खर्च केलेला आहे त्याची पाटी किंवा कुठं काय लावलेलं आहे का तुम्ही?
हा,
कुणी किती देणगी दिली वगैरे त्याची
हो, आमच्या यात्रेच्या टायमाला सर्व देणगीदारांच्या नावानिशी हे असतं, फ्लेक्स लावले जातात गावात. तुम्हाला हे पाहायला पण मिळेल आमच्या कलशारोहणाच्या कार्यक्रमामध्ये आणि यात्रेच्या टायमाला सुद्धा ते आम्ही लावलेले आहे.
कोरीव शिला वगैरे काय लावलेलं आहे का?
नाही, अजून नाही, फ्लेक्स जाहीर केले, अजून पैसे देतात आहेत. आणि आता पण आमच्या देवस्थान ट्रस्टकडे 42 लाख रुपये शिल्लक आहेत. अजूनही आमचं काम भरपूर राहिलेलं आहे, अजून आम्हाला घाटाचं काम करायचंय आणि आम्ही आमच्या पद्धतीने ते करतोय गावकरी. आणि एवढ्या फास्ट मध्ये सगळ्यात परिपूर्ण होणारं आमचं मंदिर आहे, त्याच्यामुळे याचा कोणी जर प्रचारासाठी वापर करत असेल ते आम्हाला ते आम्ही खपून घेणार नाही.
त्यांचे कार्यकर्ते का बरं असा उल्लेख करतात?
आता इथे हे लाभार्थी आहेत, लाभार्थी कसे आहेत ते तुम्हाला सांगतो, ते शरद बँकेचे कर्मचारी आहेत म्हणून ते हे बोलताय ते. आणि त्यांच्यासारख्या महाराजांनी ह्या गोष्टी करूच नाहीत, हे त्यांचं व्यासपीठ नाही, ह्या गोष्टी त्यांनी करू नयेत.
हे त्यांचं व्यासपीठच नाही.